डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहिल्यानगरच्या आदर्श गाव मांजरसुंबा या ठिकाणी जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रम आणि बक्षीस वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला MIDC police ठाण्याचे उपनिरीक्षक देविदास भालेराव यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. राजमाता जिजाऊ आणि सरस्वती पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर मंचावरील उपस्थित महिलांचा सन्मान ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं केला गेला. महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आणि त्यांचा योग्य तो सन्मान होण्यासाठी अनेक खेळ इथं पार पडले. यात उखाणे स्पर्धा, तळ्यात मळ्यात नाव घेणं यांसारखे विविध उपक्रम साजरे झाले. मांजरसुंबा ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव केला गेला. या निमित्तानं स्त्री नावातून निर्माण होणाऱ्या महिला, आई, मुलगी, सासू, सून यांसह एकत्रित येणारी कुटुंब अशी देखणी रांगोळी महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर काढली होती. यातून स्त्री शक्तीचा जागर महिलांनी पुढे आणला, त्यामुळे या महिलांचंही कौतुक झालं. कार्यक्रमाला येणाऱ्या महिलांचं हळदी कुंकू लावून स्वागत केलं गेलं.
वार नाही तलवार आहे, वार नाही तलवार आहे, ती समशेराची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. नमस्कार. आज मांजरसुंबा गावामध्ये महिला दिनाचा कार्यक्रम इथेच मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी होत आहे. या कार्यक्रमानिमित्त आपल्याला प्रमुख पाहुणे असे लाभलेले भालेराव साहेब, परत भालेराव साहेब, ज्ञानेश्वर गव्हाणे साहेब, सुप्रिया खेडकर साहेब, रुपाली पटारे मॅडम या उपस्थित इथं राहिलेले आहेत. त्यांनी पण चांगल्या उत्साहात महिलांना मार्गदर्शन केलेले आहे आणि महिलांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी साहेबांनी खूप असा छान असा आपल्या जालू साहेबांनी खूप छान असा इथं कार्यक्रम इथं ठेवलेला आहे. महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी हे दरवेळेस महिलांसाठी काही ना काही आपले साहेब करत असतात. त्यांना पण मी साहेबांचे पण मी माझ्या वतीने आभार मानते आणि सर्व महिलांना माझ्या वतीने जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
आज आमच्या गावामध्ये जागतिक महिला दिन हा खूप मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
पेहरी घेतलेल्या वेळेस काहीतरी बोलण्यात आलं की फक्त बोलण्याची पद्धत वेगळी असेल प्रत्येकाची.
ग्रामपंचायत मांजरसुंबा आदर्श गाव या गावामध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिन खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला आणि सर्व महिला भगिनींना मांजरसुंबा ग्रामपंचायत तर्फे हार्दिक शुभेच्छा आणि सर्व महिलांना
बाबांच्या काळात तर काही नाही, बस मांडवात उभे राहिले, घरी गेले, बोलायची काय पद्धतच नव्हती. आताच्या काळात जमाना फार पुढे गेलाय. व्हॉट्सअपवरती मेसेज जातो, डिअर घरी कधी येणार? अहो तर लांबच राहिलं, डिअर आहे आता.
डिअर डिअरला 2-0 नाही, धीर बरं झालं, बरोबर आहे की नाही?
सर्व महिलांना पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देते.
चला तर कार्यक्रमात मजा मस्तीनंतर.
आज आमच्या गावामध्ये मांजरसुंबा या गावामध्ये 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त आज खूप सुंदर असा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. गावचे सरपंच सौ रुपालीताई कदम आणि उपसरपंच सौ जालिंदर कदम यांनी खूप छान कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती पोलीस निरीक्षक माननीय पोलीस निरीक्षक होते, त्याच्यानंतर महाराष्ट्र पोलीस होते. सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम खूप छानरित्या पार पडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज चूल आणि मूल इथपर्यंतच महिलांचं आयुष्य जपलेलं आहे, पण या पलीकडेही या सगळ्यांनी येऊन या ग्रामपंचायतनी सदस्यांनी सरपंचांनी येऊन महिलांना काहीतरी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, महिलांनी त्यांचे जे क्षण आहे ते त्यांनी चांगले घालवावेत म्हणून हा दिवस एकदम छान आम्हाला घडवून आणला आहे. त्यासाठी ऑर्केस्ट्राचं नियोजन केलं आहे, वेगवेगळ्या खेळांचंही त्यांनी नियोजन केलं आहे आणि खूप छान वाटतंय की खरंच आज खरंच जगलोय की आज महिलाच दिन आहे आणि आमचाच दिवस आहे. खूप छान वाटलं. मी सगळ्या आयोजकांचं मनापासून आभार मानते आणि ह्या कार्यक्रमाचंही खूप कौतुक करते आणि असेच आम्हाला सर्वांनी वेळोवेळी मार्गदर्शन करावं आणि भविष्यातही आमच्या अपेक्षांचंही असंच बहुमूल्य असं मार्गदर्शन करून आमच्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद देते.
सावित्री तू जिजाऊ अहिल्याच्या लेकी तू, तू सावित्री तू जिजाऊ अहिल्याच्या लेकी तू, तू सुनीता तू कल्पना आकाशाची झेप तू. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या जागतिक महिला दिनानिमित्त मांजरसुंबा गावामध्ये महिला दिन साजरा करण्यात आला. या महिला दिनी गावातील सर्व महिलांनी अतिशय हिरिरीने भाग घेतला आणि खूप स्पर्धा पण केल्या. तरी संयोजकांचे मी खूप खूप आभार मानते आणि या महिला दिनानिमित्त सर्व उपस्थित महिलांना हार्दिक शुभेच्छा देते.
अभिमान वाटतो की ग्रामीण भागामध्ये महिलांचा रोज उठल्यावरती चूल मूल आणि शेतात जाणे, तिथून संध्याकाळी आल्यावरती परत आपला रोजचा जो कार्यक्रम तो चालू असतो, त्यांना कुठेही जायला वगैरे वेळ मिळत नाही किंवा शहरामध्ये जी संस्कृती आहे तशी त्यांना पण मिळत नाही. तरी आता ग्रामीण भागामधून सुद्धा महिलांनी आपल्या मुलींना चांगलं शिक्षण कसं होईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि महिला वर्ग आज प्रत्येक क्षेत्रामध्ये गेलेला आहे. म्हणजे आता बघा तुम्ही, रिक्षा चालकसुद्धा महिला आहे किंवा विमान चालक पायलट किंवा आपल्या आता भारताचे राष्ट्रपती या महिला आहे. अशा प्रत्येक क्षेत्रात, सैनिक क्षेत्रामध्ये सुद्धा पोलीस खात्यामध्ये आता महिलांचं चांगलं प्राधान्य आहे. सैनिक क्षेत्रामध्ये तसंच आपल्या मुली भरपूर सैन्य दलामध्ये भरती झालेल्या आहे आणि कर्नलपर्यंत त्यांचं पण पोस्टिंग आहे. अशा चांगल्या मोठमोठ्या पदावरती आज आपल्या महिला काम करतात, त्याचा आपल्याला अभिमान आहे सर्वांना. आणि आता आपण मुलांना आपल्या लहानपणापासूनच जे काही आपण मोबाईल वगैरे देतो, मुलगा रडू राहिला, मुलाच्या हातात काहीतरी मग ते मोबाईल देऊन आपले व्यंगचित्र वगैरे काय जे असेल ते दाखवतो आपण मुलांना आणि त्याच्यावरती मुलगा रडायचं वगैरे राहतो आणि आपण काम करतो. किंवा शाळेमध्ये मुलांना आता जे मोबाईल दिलेले ते त्यांच्या शिक्षणासाठी दिलेले, पण त्याचा दुरुपयोग मुलं करताय आणि त्याच्यातून आपली जी संस्कृतीचा ऱ्हास होत चाललेला आहे. तरी प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. तो शाळेत गेल्यावरती काय करतो काय नाही, शाळेतून आल्यावर त्याचं दप्तर तपासलं पाहिजे. फक्त शिक्षकावरती विसंबून न राहता आईने किंवा मुलांनी, आता पालक म्हणजे वडील तर सर्व्हिसला असतात, आई घरी असते, आईची मोठी जबाबदारी आहे का तिने घरी आल्यावरती आपली मुलगी काय करते किंवा तिचं दप्तर काहीतरी तपासलं पाहिजे.
यावेळी जिल्हा कृषी संगम समन्वयक ज्ञानेश्वर गव्हाणे, प्रभाग समन्वयक सुप्रिया खेडकर, रुपाली पटारे, पोलीस पाटील आदिनाथ मते, सरपंच रुपाली कदम, माजी सरपंच मंगल कदम, तंटामुक्ती अध्यक्ष इंद्रभान कदम, हिराबाई जनार्दन कदम, भामाबाई दांगट, छाया कदम, लंका वरखडे, सुभाष कदम, CRP Sunita Kadam, Mohini Kadam, Meenakshi Kadam, Jayashree Waghmare, Vaishali Adhav, Kavita Waghmare, ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या संचालिका मंगल कदम यांसह सर्व अंगणवाडी मदतनीस, बचत गट अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, आदर्शगाव मांजरसुंबाचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.